राहुल गांधी हे संविधान विरोधी आहेत, केंद्रीय मंत्री रामदास आठवले. इंडिया आघाडी आणि राहुल गांधी यांच्याकडून संविधान बदलण्याचा प्रयत्न सुरू आहे. राहुल गांधी हेच खरे संविधानाचे विरोधी आहेत, अशी टीका केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री रामदास आठवले यांनी केली. महायुतीचे सांगलीचे उमेदवार आमदार सुधीर गाडगीळ यांच्या प्रचारासाठी आठवले हे सांगलीत आले होते. सांगलीमध्ये त्यानंतर ते प्रसार माध्यमांशी बोलत होते.
लोकसभा निवडणुकीच्या वेळी संविधान बदलले जाणार असा खोटा आरोप आमच्यावर करण्यात आला होता, मात्र जनतेला खरी वस्तुस्थिती लक्षात आली आहे असं सांगून रामदास आठवले पुढे म्हणाले, लोकसभेसारखी परिस्थिती आता राहिली नाही, त्यामुळे महायुतीची पुन्हा एकदा सत्ता राज्यात येणार आहे. दोन मोठे पक्ष महायुतीमध्ये आल्यामुळे भाजपची थोडी अडचण झाली, त्यामुळेच आम्हाला जागा कमी मिळाल्या, ही वस्तुस्थिती आहे. मात्र विधानसभेला दोन जागा आरपीआयला देण्यात आल्या आहेत. राज्यात एक मंत्रीपद, विधान परिषदेची एक जागा आणि दोन ते तीन महामंडळ देण्याचं आम्हाला आश्वासन महायुतीकडून देण्यात आलं आहे, असंही केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांनी यावेळी सांगितलं.
सुद्धा प्रचंड मतांनी इथं निवडून येणार आहे. या वेळेला महाविकास आघाडीला संविधानाचा प्रचार करून मतं मिळवता येणार नाहीत. संविधान बदलणार आहेत बदलणार आहेत असा आमच्यावर आरोप करून राहुल गांधी आणि इंडिया आघाडी संविधान बदलण्याचा प्रयत्न करत आहे. राहुल गांधी दलित, आदिवासी, ओबीसी आणि इकॉनॉमिक विकर सेक्शनला ई डब्ल्यू एसला दिलेलं जे आरक्षण आहे ते आरक्षण एक दिवस आम्ही संपवून टाकू अशा पद्धतीचे अमेरिकेमध्ये जाऊन भाषा करणारे राहुल गांधी हे संविधान विरोधी आहेत. यांनी बाबासाहेब आंबेडकरांना काँग्रेस पार्टीने दोन वेळेला निवडणुकीमध्ये हरवलेलं आहे. यांनी बाबासाहेबांना भारतरत्न दिला नाही. काँग्रेस पक्षाने सेंट्रल हॉलमध्ये ज्या बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानचा ड्राफ्ट जो आहे हा ड्राफ्ट बनवण्यासाठी जी चर्चा झाली त्या चर्चेमध्ये बाबासाहेब आंबेडकर हे सातत्यानं त्या संविधान सभेमध्ये होते. त्या सेंट्रल हॉलमध्ये बाबासाहेबांचा फोटो त्यांनी कधी लावला नव्हता आणि ते लोक आता अशा पद्धतीचा आरोप करतायत.
यावेळी महायुतीचे सांगलीचे उमेदवार आमदार सुधीर गाडगीळ, आरपीआयचे केंद्रीय सचिव सुरेश बारशिंगे, भाजपचे नेते शेखर इनामदार, आरपीआयचे प्रदेश सचिव जगन्नाथ ठोकळे, आरपीआयचे जिल्हाध्यक्ष राजेंद्र खरात, आरपीआयचे जिल्हाध्यक्ष पोपटराव कांबळे, आरपीआयचे युवा जिल्हाध्यक्ष श्वेतपद्म कांबळे, आरपीआय रोजगार आघाडीचे जिल्हाध्यक्ष अरुण आठवले, सचिन सव्वाखंडे हे उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.